हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त दोडक्याची चणा डाळ घालून केलेली चमचमीत अशी भाजी. खूप भारी लागते. एकदा अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. तर बघू शकता इथे मी 2 दोडके घेतले आहेत. दोडका मी अशा साईजचा घेतला आहे. सगळ्यात आधी त्याचा आपल्याला वरचं जे कडक साल असतं ते थोडंसं असं काढून घ्यायचं आहे, साळून घ्यायचं आहे दोडका व्यवस्थित. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला दोडक्याचे काप करून घ्यायचे आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. दोडका आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे आणि त्याचा जर मधला भाग, त्याच्या ज्या बिया अशा जरा जास्त दिसत असतील तर असा काढून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, जिरं घ्यायचं आहे, सोबत घालायचे सुकं खोबरं, त्याचबरोबर घालायचे धने. धन्याबरोबर 1 टीस्पून आपल्याला मिरी घालायची, एक लहान कांदा असे मी काप करून घेतला आहे. लसूण घालायचा आहे, इथे मी 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. सोबत घालायचं आहे आलं आणि हे मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. एकदा का हे ग्राइंड झालं का बाजूला ठेवून द्यायचं आहे. एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल थोडं तापल्यानंतर यामध्ये घालायचं आहे राई घालायची आहे, परत यामध्ये घालायचं आहे हिंग. राई छान तडतडली का वरून घालायची आहेत कढीपत्त्याची पाने. सोबत घालायचं आहे यामध्ये टोमॅटो. इथे मी एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. सोबत घालायची आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. त्याचबरोबर घालायचा आहे घरचा साठवणीतला मसाला. परत घालायचा आहे गरम मसाला, एक अर्धा टेबलस्पून घातला आहे मी. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मग आता यामध्ये घालायचं आहे वाटलेलं हे वाटण कांद्याचं आणि खोबऱ्याचं, ते छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या तेलामध्ये. आणि आता यामध्ये घालायचे आहेत दोडक्याचे काप. ते देखील मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळा मसाला व्यवस्थित दोडक्याच्या कापला लागला गेला पाहिजे. एकदा का हे फ्राय झालं का यामध्ये घालायची आहे अर्धा कप भिजवलेली चण्याची डाळ. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे का एकदा मिक्स झालं का यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं आहे, ते भांडं धुवून घातलं आहे मी. आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 20 मिनिटासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर हे शिजून द्यायचं आहे झाकण लावून. बघू शकता आपली भाजी शिजली आहे. वरून घालायची आहे कसुरी मेथी, ऑप्शनल आहे. सोबत घालायची आहे कापलेली थोडी कोथिंबीर. मस्त आपली दोडक्याची डाळ घालून केलेली भाजी रेडी आहे. एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप भारी लागते. चपातीबरोबर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही भाकरीबरोबर देखील ही भाजी खाऊ शकता. आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.